हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या क्लास ट्वेल्थच्या इकॉनॉमिक्सच्या लेक्चरमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत दोन हजार पंचवीस बोर्ड एक्झाममध्ये जो पेपर आला इकॉनॉमिक्स, त्याचे सोल्युशन, त्याचे अँसर. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रश्न आपल्या I am P मधून आला की नाही ते चेक करणार आहोत आणि त्याचे उत्तर काय लिहिणं अपेक्षित होतं ते चेक करणार आहोत आणि त्यातून तुम्हाला ऐंशी पैकी किती गुण मिळाले ते सुद्धा तुमचे कळतील. तर पहिला प्रश्न आला होता प्रश्न क्रमांक एक मधील अ, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. पहिला होता आर्थिक शक्तीचे पाठबळ असलेली इच्छा. जेव्हा एखाद्या इच्छेला आर्थिक पाठबळ असेल त्याला आपण म्हणतो मागणी. दोन, मागणीनुसार पैसे काढल्या जाणाऱ्या ठेवी, त्याला म्हणतो मागणी ठेव किंवा मागणी ठेवी. तिसरा होता उत्पादन प्रक्रियेत वापरल्या जाणाऱ्या भांडवली वस्तूची होणारी झीज, त्याला घसारा खर्च म्हणतो आपण. चौथं होतं किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणा इतकाच वस्तूच्या मागणीतील शेकडा बदल घडवणारी लवचिकता, एकक लवचिक मागणी. पाचवं होतं विशिष्ट कालावधीतील देशाच्या आयात आणि निर्यात मूल्यातील फरक म्हणजे निव्वळ निर्यात, निव्वळ निर्यात, निव्वळ निर्यात. नेक्स्ट आहे सहसंबंध पूर्ण करा. प्रश्न क्रमांक एक मधील ब होता सहसंबंध पूर्ण करा. अंतर्गत व्यापार याला म्हणतो गृह व्यापार, तर आंतरराष्ट्रीय व्यापाराला बाह्य व्यापार म्हणतो. काय म्हणतो? बाह्य व्यापार किंवा त्याला विदेशी व्यापार सुद्धा म्हणतात. काही एक लिहिलं असेल तर तुम्हाला मार्क मिळतील. दुसरं तर भिन्न किंमत, त्याला कुठे असते भिन्न किंमत? मक्तेदारीमध्ये असते आणि एकच किंमत पूर्ण स्पर्धेमध्ये असते. मग उत्तर येणार मक्तेदारी. डॉट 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 मध्यवर्ती बँक, एसबीआय व्यापारी बँक, तर आरबीआय हे मध्यवर्ती बँक आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. चौथं होतं उत्पादन पद्धत, डॉट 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 उत्पन्न पद्धतीला घटक पद्धती म्हणतो, तर उत्पादन पद्धतीला मालसाठा पद्धत म्हणतो. आर्थिक तेजीचा कालखंड शिलकीचे अंदाजपत्रक आणि आर्थिक मंदीचा कालखंड तुटीचे अंदाजपत्रक. प्रश्न क्रमांक एक मधील क होता विसंगत शब्द ओळखा. पहिला होता टिकाऊ वस्तू, फर्निचर जास्त काळ टिकतो, कपाट जास्त काळ टिकतं, धुलाई यंत्र म्हणजे वॉशिंग मशीन जास्त काळ टिकतं. मासे टिकतात का एक दोन महिने? नाही, खराब होऊन जातात, त्यामुळे ते टिकाऊ नाहीये, ते नाशवंत आहे, त्यामुळे आउट ऑफ निघेल ते. म्हणजे तीन टिकाऊ आहे आणि एक मासे आउट ऑफ आहे, म्हणजे ते विसंगत आहे. दुसरा आहे खर्च संकल्पना. एकूण खर्च, सरासरी खर्च, सीमांत खर्च हे खर्च संकल्पना आहे, परंतु विक्री खर्च ही खर्च संकल्पना नाही, ही मक्तेदारीयुक्त स्पर्धेमध्ये केला जातो. तर हे विक्री खर्च विसंगत निघणार, त्याचं उत्तर आहे विक्री खर्च. तिसरा आहे मक्ते ओके कायदेशीर मक्तेदारी, पेटंट, ओपेक, स्वामित्व अधिकार, बोधचिन्ह. तर ओपेक ही संस्था आहे, त्यामुळे हे बाहेर निघणार. पेटंट, स्वामित्व अधिकार, बोधचिन्ह याच्याद्वारे आपण कायदेशीर मक्तेदारी स्थापन करू शकतो. आर्थिक कल्याण सिद्धांतामध्ये तीन कार्यक्षमता असतो. एक असतो उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमता, दुसरी उपभोग क्षेत्रातील कार्यक्षमता, तिसरी असते एकूण आर्थिक कार्यक्षमता. उत्पन्न रोजगार सिद्धांत हा भाग नाही, त्यामुळे विसंगत उत्पन्न रोजगार सिद्धांत. मागणीच्या नियमाचे अपवाद, गिफेनचा विरोधाभास, प्रतिष्ठेच्या वस्तू, किमतीचा आभास आणि श्रमाचा पुरवठा. मागणीच्या नियमाच्या अपवादीन श्रमाचा पुरवठा, कारण श्रमाचा पुरवठा हा पुरवठ्याच्या नियमाचा अपवाद आहे.
प्रश्न क्रमांक ड एक मधील ड आहे, खालील विधाने पूर्ण करा. पहिला विधान होतं सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र या संज्ञांचा वापर करणारे नॉर्वेजियन अर्थशास्त्रज्ञ म्हणजे रॅग्नर फ्रिश यांनी एकोणीसशे तेहतीस मध्ये या दोन्ही संकल्पनांचा वापर केला होता. त्यामुळे उत्तर येणार ड रॅग्नर फ्रिश. त्यातला दुसरा होता जेव्हा पुरवठा वक्र वरच्या दिशेने जातो तेव्हा त्याचा असणारा उतार कसा असतो. तर मी म्हटलं होतं मागणी हा ऋणात्मक असतो, मागणी वक्र, तर पुरवठा वक्र हा धनात्मक असतो, पॉझिटिव्ह असतो. त्यामुळे उत्तर होतं अ धनात्मक. तिसरा किंमत निर्देशांकाचा उपयोग, तर ह्याचा बरोबर आहे किमतीतील सामान्य बदल, कारण का किंमत निर्देशांक असल्यावर काय भौगोलिक साधन असणार नाही, हवेचं मोपन नाही होणार किंवा वस्तूचे मापन नाही होणार, सोपी होते. तर किमतीतील सामान्य बदल मोपणे म्हणजे अ किमती वस्तूच्या किमतीतील सामान्य बदलाचे मापन करण्यासाठी. चौथा प्रश्न थोडा डाऊटफुल आहे, ते तुम्ही चेक करून कमेंटमध्ये तुम्ही काय आन्सर लिहिलं ते बघा, ते टाका योग्य उत्तर. माझ्या मते तर ब आहे की उद्योग, कृषी आणि इतर मुख्य क्षेत्रांचा विकास वाढवण्यासाठी मदत करतात. ओके, कारण की हा पेपर मी डायरेक्ट बघितला आणि अर्ध्या तासाच्या आत सोडवलाय, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर मला बघायला वेळ मिळाला नाही, मला पेपर सातला मिळालाय. नंतर पाचवा आहे सरकारचे अनिवार्य कार्य म्हणजे सक्तीचं कार्य, तर ते आहे कायदा आणि सुव्यवस्था राखणे, म्हणजे क अंतर्गत कायदा आणि सुव्यवस्था राखणे. तर प्रश्न क्रमांक दोन अ खालील उदाहरणाच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. आता इथून मी दिले ते I am P question. तर पहिला होता अभिजातला पंचवीस खुर्च्या विकल्यानंतर तीनशे रुपये मिळतात, प्रति खुर्ची त्याला दोनशे ची प्राप्ती होते. तर एका उत्तरात मी हे सांगितलं होतं, एक उत्तर आपण लॉंग आन्सर की काहीतरी बघत होतो तेव्हा मी म्हटलं होतं एकूण प्राप्ती म्हणजे काय सांगितलं होतं. ओके, तर ते उदाहरण इथे आलं होतं आणि ते होतं एकूण प्राप्तीचं, आणि त्याचं स्पष्टीकरण पण सांगितलं होतं. हे एवढं लिहिलं असतं एकूण प्राप्तीचं एक मार्क, आणि त्याचं स्पष्टीकरण केलं असेल तर एक मार्क. आता बघूया आपण काय काय आलं तर इम्पॉर्टंट मधून. तर यामध्ये आलं ललिताच्या जागी दुसरं नाव आलं आणि वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली, म्हणजे उपयोगितेचं आलं. आणि हे आलं अजून ज्याला राष्ट्रीय उत्पन्नाविषयी संबंधी आलं आहे. आणि बघू शकता कोणतं कोणतं आलं आपल्या याच्यातलं, राणीने भा राणीने भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नाची माहिती अभ्यासासाठी संकलित केली, तर त्याला आपण राष्ट्रीय उत्पन्न ही संकल्पना म्हणू शकतो किंवा स्थूल अर्थशास्त्र संकल्पना सुद्धा म्हणू शकतो. नंतर तो सुनीता मॅडमने आपल्या आपली फळावर लिहिण्याची गरज खडूचा वापर करून पूर्ण केली, म्हणजे उपयोगितामधून आला. ओके, आपल्या पैकी दोन तीन आलेलाच आहे. ओके, हे तर तीन प्रश्न याच्यातले आपल्याला पाहायला मिळतं. नंतर तो फरक स्पष्ट करण्यासाठी कोणकोणते आले तर चेक करूया आपण फरक स्पष्ट करण्यासाठी कोणकोणते आले. फरक आपल्याला तो सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र, हे प्रत्येकाचा आन्सर मी सांगून देतो. पहिल्याचं होतं एकूण प्राप्ती, की अभिजातला पंधरा खुर्च्या विकल्यानंतर तीन हजार रुपये मिळतात, प्रति खुर्ची त्याला दोनशेची प्राप्ती होते.
ओके, हे एकूण प्राप्ती नाही येणार, सॉरी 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 प्रति खर्च त्याला एकूण प्राप्ती मिळाली आहे तीन हजार, हे त्याची झाली सरासरी. एका खुर्चीची त्याला किती प्राप्ती होत आहे दोनशे, म्हणजे झाली सरासरी, सरासरी प्राप्ती. उदाहरण होतं सरासरी प्राप्तीचं, सरासरी प्राप्ती. नंतर बघा, राजा रामने पंचवीस क्विंटल गव्हाचे उत्पादन आपल्या शेतीतील घेतले, त्यापैकी दोन क्विंटल गहू स्वतःसाठी कुटुंबासाठी बाजूला काढले, म्हणजे स्वउपभोगाचे उत्पन्न येऊ शकतो, जे की राष्ट्रीय उत्पन्नातून आलाय. तिसरं, राणीने भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नाची माहिती अभ्यासासाठी संकलित केली, तर याला आपण ह्या याच्याशी सुद्धा जोडू शकतो. बघा, अं, हा इथे वैयक्तिक उद्योगातील होती, इथं काय म्हणू शकतो आपण, इथे समग्र अर्थव्यवस्थेचा अभ्यास सुद्धा येऊ शकतो. स्थूल अर्थशास्त्रातला पॉईंट समग्र अर्थव्यवस्थेचा अभ्यास येऊ शकतो. नंतर अमरने आपली चहाची गरज भागवण्यासाठी चहाची गरज भागवण्यासाठी दूध, साखर, चहापुडा यांची एकत्रित मागणी केली, त्याला आपण पूरक मागणी म्हणू. सुनीता मॅडमने आपली फळ्यावर लिहिण्याची गरज खडूचा वापर करून केली, उपयोगिता. म्हणजे दोन तर संकल्पना आलेल्या आहेत, म्हणजे चार मार्क चालू आहे. आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ लेक्चर बघितले असेल तर त्यातून सुद्धा काही एक दोन आलेले आहेत. ओके, ते कळून जाईल तुम्हालाच. फरक स्पष्ट करामध्ये सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्र हा फरक आपल्याच I am P मधून आलाय. संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणीचा सुद्धा आलाय. अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज आपल्या याच्यातून आलेला आहे. संख्यात्मक निर्देशांक, मूल्य निर्देशांक मी दिलेला नव्हता. पुरवठ्याचा विस्तार आणि पुरवठ्यातील वाढ हे सुद्धा मी दिलेला नव्हतं, पण तुम्हाला तीनच लिहायचे होते, त्यापैकी तीन आलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. हम्म, हा बघा, संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी पण आला होता. आणि दुसरं म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र आला, अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज, हे तिन्ही आपल्या याच्यातून आले होते. म्हणजे सहा मार्क तुम्हाला मिळाला पाहिजे, कारण I am P मधूनच आले. प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नाची उत्तरे लिहामध्ये पहिला प्रश्न जो होता सूक्ष्म अर्थशास्त्राची कोणतीही चार वैशिष्ट्ये लिहा, तर ह्यात मी I am P मध्ये दिला होता. व्यापारी बँकेचे कार्य स्पष्ट करा, हे सुद्धा मी I am P मध्ये दिलेलं आहे. काळानुसार बाजाराचे प्रकार मी दिलेला नव्हता. खालील आकड्यावरून किंमत निर्देशांक काढा, तर तुम्हाला निर्देशांक काढता येत असेल तर तुम्ही ह्या सोडवला असता इझिली. तर बघू शकता आपण आखरीचा बघा, मी सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्य दिला होता, आला. त्याचबरोबर व्यापारी बँकेचे कार्य पण आले आणि विदेशी व्यापाराची भूमिका स्पष्ट करा, हे आखरीचा म्हणजे तीन आलेले आहे, याच्यात पण तीन आलेले आहे. ह्या आला विदेशी व्यापाराची भूमिका स्पष्ट करा, कोणते चार मुद्दे, ते पण दिला होता, हा इथे बघा. आणि व्यापारी बँकेचे कार्य पण आली आणि सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्य पण आले, आणि तुम्ही इथे बघू शकता तेच प्रश्न आहे आपल्याला, व्यापारी बँकेचे कार्य, सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये आणि हे आखरीचा प्रश्न इथे दिला आहे, विदेशी व्यापाराची भूमिका. एक्झॅक्ट तेच प्रश्न आले.
नंतर आहे प्रश्न क्रमांक चार, खालील विधानाशी आपण सहमत आहात की नाही ते सकारात्मक स्पष्ट करा. तर मागणी वक्र डावीकडून उजवीकडे वरून खाली येतो, तर हे विधान दिलं नव्हतं, पण याच्याच विरुद्ध जे आहे पुरवठ्याचं ते दिलं होतं, त्यामुळे तुम्हाला हे सोडवता आलं असेल की पुरवठ्याचा वक्र खाली नाही वरत जातो, डावीकडून उजवीकडे वरत जातो, तर मागणी वक्र डावीकडून उजवीकडे खाली येतो. तर याच्यात काय सांगायचं होतं तुम्हाला, तेच मागणीचा नियम स्पष्ट करायचा होता. Then तुम्हाला आकृती काढायची होती याची वक्राची आणि त्या वक्राचं स्पष्टीकरण द्यायचं होतं आणि त्यातला मागणी आणि किंमत याच्यातला जो व्यस्त संबंध आहे तो स्पष्ट करायचा होता. निर्देशांकाला कोणत्याही मर्यादा नाही, आला होता आपल्या याच्यातलाच आला. मागणीच्या लवचिकतेला अनेक घटकांवर अवलंबून असते, हा काही दिला नव्हता मी, पण पुरवठ्याच्या नियमाला काही अपवाद आहेत हे पण दिलं होतं मी. आणि भारतीय अर्थव्यवस्थेत भांडवल बाजार अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतो हे पण मला वाटतं मी सांगितलेलं आहे, हा येऊ शकतो म्हणून. तर बघूयात आपण इथे काही आहेत. पुरवठ्याच्या नियमाला कोणतेही अपवाद नाहीत, म्हणजे अपवाद आहे नाही हे येऊ शकत होतं, तर तुम्ही लिहिलं असेल ते सेमच प्रश्न आहे. आणि निर्देशांक अर्थशास्त्रीय दृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे हे पण तुम्ही लिहिलं आहे. आता काय काय लिहायचं सहमत असहमत मध्ये, पहिलं विधान आहे तुम्ही सहमत आहे, कारण मागणी वक्र हा डावीकडून उजवीकडे डावीकडून उजवीकडे खाली येतो, हे बरोबर आहे, सहमत आहात. निर्देशांकांना कोणत्याही मर्यादा नाही, निर्देशांकांना कोणत्याही मर्यादा नाही, तर निर्देशांकाला मर्यादा आहे त्यामुळे हे असहमत आहेत. मागणीची लवचिकता अनेक घटकांवर अवलंबून असते, सहमत आहेत. पुरवठ्याच्या नियमाला काही अपवाद आहे, सहमत आहे. आणि भारतीय अर्थव्यवस्थेत भांडवल बाजार अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतो, सहमत आहेत. नंतर हा तक्ता एक्झॅक्ट मी दिला होता I am P मध्ये, तो झालेला आहे बघा, सेम आलाय. वक्र तयार करा आणि तक्ता पूर्ण करा, हा बघा हे दिला होता I am P मध्ये आणि हा तक्ता आलेला आहे सेम. मला वाटतं आकडे पण सेम आहे का, का बघू द्या, नाही आकडे बदललेले आहेत परंतु कन्सेप्ट सेम आहे. अंकवारी जे आहे ते बदलली आहेत परंतु तुम्हाला कन्सेप्ट सेम आहे की पत्रक पूर्ण करा आणि वक्र काढा. तर तुम्हाला अशा प्रकारे एक वक्र तयार करायचा होता, तुम्हाला आउट ऑफ मिळालं मिळून जाईल. हे जे आहेत तर ही आकृती आपल्याला आली आहे प्रकरण क्रमांक तीन, प्रकरण क्रमांक तीन ब मधून आली आहे, लवचिकतामधून. हे काय याच्यात काय लिहायचं होतं, एकक लवचिक मागणी लिहायचं होतं पहिलं, Then हे एकापेक्षा जास्त लवचिक मागणी, एकापेक्षा कमी लवचिक मागणी. श अक्षावर वस्तूची डॉट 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 दर्शवली आहे, श अक्ष कुठे गेला, श अक्षावर संपूर्ण अलवचिक अलवचिक मागणी दर्शवली आहे, तर या अक्षावर संपूर्ण लवचिक मागणी दर्शवली आहे. झालं, एवढंच लिहायचं होतं. नियंत्रित बाजार, त्याची उत्तर तुम्ही लिहिली असतील. काय काय विचारलं होतं, कोणत्या कोणत्या ऍक्टनुसार बाजारपेठा नियंत्रित केल्या जातात? तर बघूया आता एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये करण्यात आलेला बॉम्बे, हा हे बघा हाच उत्तर आहे की हा Bombay agriculture product market act यानुसार बाजारपेठा नियंत्रित केल्या जातात. हे तुम्हाला उत्तर लिहिणं पहिले असं अपेक्षित होतं. दुसऱ्या प्राथमिक व दुय्यम बाजारपेठेतील चुकीची मानके कोणती? तर यातील चुकीची मानके बघायची आपल्याला प्राथमिक आणि दुय्यम बाजारातील. हे घ्या, चुकीचे मानके इथे दिलं आहे. रोखेचे व्यवहार, कमी वजन, जास्त बाजार शुल्क, अनधिकृत कपाती, तसेच विक्रेते आणि खरेदीदार यांच्यातील वाद मिटवण्यासाठी यंत्रणेचा अभाव, हे जे आहे ते आहे त्याच्यातले लिहायचं होतं तुम्हाला. याच्यातलं हे तुम्ही लिहिलं असेल, दोन एक एक मार्क मिळाला. आणि वरील उतार्यावरील आपले मत नोंदवा. तुम्हाला ह्या उतारा वाचून काय वाटलं, कशावर उतारा होता ते तुम्हाला सगळं याच्यात लिहायचं होतं, स्वमत लिहायचं होतं. मेन प्रश्न जो होता हा होता, मी तुम्हाला सकाळच्या लाईव्ह सेशनमध्ये म्हटलं की घटत्या सीमांत उभयता सिद्धांत येऊ शकतो आणि तो आठ मार्काला आला सुद्धा, घटत्या सीमांत उभयता सिद्धांत. त्याचबरोबर म्हटलं तुम्ही की शासनाच्या सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे सुद्धा येऊ शकते, तो पण आला. लाईव्ह सेशन मध्ये सांगितलं मी, I am P question देताना सांगितलं मी, त्याचबरोबर व्हॉट्सअपला सकाळी टाकलं, टेलिग्रामला सकाळी मी पेपरला जायच्या आधी टाकलं की हे वाचून जा, एक तास आधी टाकले ते, आणि आय सकाळची लाईव्ह स्ट्रीम मध्ये सुद्धा सांगितलं, आणि जेव्हा I am P क्वेश्चनचा व्हिडिओ बनवला तेव्हा सुद्धा सांगितलं होतं, आणि हे सुद्धा I am P क्वेश्चनच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. हे तिन्ही प्रश्न आपल्याला दिल्ल्यातलेच आले आहेत, त्यात काही नवल नाही. मी म्हटलं तुम्हाला हंड्रेड पर्सेंट याच्यातून येणार म्हणजे येणार, आणि ते चालेल. बघा, राष्ट्रीय उत्पन्नाचा अर्थ सांगून त्याचे वैशिष्ट्य स्पष्ट करा, दुसरा प्रश्न इथे आला. त्याचबरोबर सार्वजनिक खर्चात वाढवण्याची कारणे हा तिसरा आला, सरकारी सार्वजनिक खर्चात वाढवण्याची कारणे. ओके, then घट्ट सीमांत सिद्धांताची गृहीतके किंवा अपवाद दोन्ही येऊ शकतो. याच्यात काय आला आपल्याला, अपवाद असा आला का दोन्ही आला की नियमच आला फक्त. तर गृहीतक असं स्पष्ट करा. आणि मी सकाळी म्हटलं होतं की गृहीतके जास्त येऊ शकतात, कारण गृहीतके जास्त आहे आपल्याला. हे बघा, सार्वजनिक खर्चात वाढवण्याची कारणे, घट्ट सीमांत उभयतेचा नियम स्पष्ट करा. हे तुम्हाला मी सगळं म्हटलं होतं की करून घ्या, आणि I hope तुम्ही केलं असेल. हे बघा, सकाळी किती वाजता मेसेज टाकला मी, बारा एक पंचवीसला मेसेज केला मी, एक पंचवीसला मेसेज केला, घटत्या सीमांत उभयतेचा नियम येऊ शकतो, सार्वजनिक खर्चात वाढवण्याची कारणे, दोन्ही आलेले आहेत. त्यामुळे पेपर आपल्यातूनच आलेला आहे, त्यात काहीच दुमत नाही. सगळा पेपर दिलेल्या क्वेश्चन आलेले आहेत, नव्वद टक्के पेपर दिलेल्या याच्यातून आला.
म्हणजे संकल्पनापासून दोन दोन तीन, त्यामध्ये फरक स्पष्ट करा तिन्ही आले, त्याचबरोबर थोडक्यात उत्तरे तिन्ही आले. ओके, तक्ता तक्ता तर पूर्ण आपलाच आला, फक्त आकडे बदलले होते, बाकी तर कन्सेप्ट सेमच होती. त्याचबरोबर तुम्ही उतारा पण सोपीच होता, सोडवला असेल. ओके, सह सहमत आहात की असहमत आहात त्यातले दोन क्वेश्चन आले आणि आखरीचे त्या तीन पैकी तिन्ही आले सोळा मार्काला. त्यामुळे याच्यात जेवढ्यात जास्त क्लिप बनवून तुम्हाला कोणाला शेअर करता येत असेल तर शेअर करू शकता तुम्ही, की कसे क्वेश्चन माझ्या पी डी एफ मधून आले वगैरे ते तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हे क्वेश्चन खरंच उपयोगी पडले असेल आणि तुम्हाला वाटत असेल की सरांच्याच याच्यातून आलेले आहेत पूर्ण प्रश्न, तर तुम्ही तसं करू शकता. कोणाचे इंस्टाग्राम वगैरे आहे तर त्यावर ते शेअर करू शकता आणि मला आपल्या ऑफिशियल चॅनलला तुम्ही टॅग करू शकता ते व्हिडिओ. ओके, तर हेच माझ्यासाठी हे इकॉनॉमिक्सचं हे राहील फॉलोबॅक किंवा इकॉनॉमिक्सचा आपण म्हणू शकतो एक प्रकारे मिळकत राहील. आणि I hope की सगळ्यांनी पेपर चांगला लिहिला असेल, कारण की पेपर हार्ड नव्हता आणि दुसरी गोष्ट प्रत्येक क्वेश्चन तुम्हाला ओळखीचा होता, I am P मधलाच आला होता. तर धन्यवाद, भेटूया आपण उद्यापासून नवीन विषय म्हणजेच इतिहास आणि भूगोल, त्याचबरोबर मानसशास्त्राचे काही व्हिडिओमध्ये. चला, गुड नाईट.